राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर नगरपंचायत नामदार गोगावले यांचे वाढदिवसाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांचा गुणगौरव, प्रधानमंत्री व रमाई आवास योजना लाभार्थ्यांना धनादेश वाटप. नामदार भरतशेठ गोगावले, मंत्री रोजगार फलोत्पादन व खारभूमी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पोलादपूर नगरपंचायतच्या माध्यमातून पोलादपूर शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ, प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थ्यांना व रमाई आवास योजना लाभार्थ्यांना धनादेश वाटप हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सभागृह सकाळी अकरा वाजता दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. सदर कार्यक्रमाला दक्षिण रायगड सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांची प्रमुख उपस्थिती राहिली. कळंबे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की पोलादपूरकरांनी शिवसेना व नामदार गोगावले यांच्यावर विश्वास दाखवत नगरपंचायत सत्ता सलग शिवसेनेकडे दिली आहे, त्याची जाणीव ठेवत येणाऱ्या काळात शहरातील सर्व समस्या निवारण करण्याचा प्रयत्नासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. पगार कार्यक्रमात पोलादपूर शहरातील रयत माध्यमिक विद्यालय, यशवंत इंग्लिश मीडियम व शंकरराव महाडिक तसेच माध्यमिक विद्यालय बारावीच्या सायन्स, कॉमर्स, आर्ट प्रत्येकी गुणवंत रक्कम तीन विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. तर रमाई आवास योजनेअंतर्गत सहा लाभार्थ्यांना प्रत्येक पंच्याहत्तर हजार रकमेच्या चेकचे तर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नऊ लाभार्थ्यांना प्रत्येकी एक लाख रुपये रकमेच्या चेकने नगरपंचायतच्या माध्यमातून वाटप करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर चंद्रकांत कळंबे यांच्यासह पोलादपूर नगराध्यक्षा शिल्पा दरेकर, उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले, भाजपच्या नगरसेविका व अर्थनियोजन सभापती अंकिता निकम, शिवसेना शहर प्रमुख सुरेश पवार, शिवसेना उपतालुका प्रमुख सतीश शिंदे, सुशांत जगताप, ज्येष्ठ व्यापारी दीपक शेठ, नगरसेवक नागेश पवार, विनायक दीक्षित, नगरसेविका स्नेहा मेहता, अस्मिता पवार, मृगया शहा. सदर कार्यक्रमाचे आयोजन नियोजन नगरपंचायत अधिकारी निशांत अवसरमळ, रुपेश जाधव व नगरपंचायत कर्मचारी यांच्याकडून करण्यात आले. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.